वर्ग काढणे झाले सोपे. हे असं का मी म्हणालो तर तुम्हाला प्रत्येकाला एक ते तीस पर्यंतचे वर्ग पाठ पाहिजे. समजा काही विद्यार्थ्याला पाठ नाहीत आणि तरी सुद्धा आपण सोप्या पद्धतीने काय करू तर वर्ग आपण काढून घेऊया. साधारण बघा आता इथं आता ही जी सत्त्याण्णव ही जी संख्या आहे वर्ग संख्या आता फार मोठी वाटते आपल्याला, सत्त्याण्णव ही संख्या फार मोठी वाटते. तर याच्यासाठी काय करायचं, काही ट्रिक्स असतात आणि त्या सोप्या पद्धतीने आपल्याला काय करायचं तर हे स्क्वेअर काढून घ्यायचे. आता प्रत्येकालाच नऊचा स्क्वेअर माहित आहे, सातचा स्क्वेअर माहित आहे, तर मग काय करायचं बघा, नऊचा स्क्वेअर नवी नवी एक्क्याऐंशी, सातचा साती साती एकोणपन्नास, एवढं काम आपलं झालंय. आता ह्या दोघांचा काय करायचा, नऊ आणि सातचा गुणाकार करायचा. नऊ आणि सातचा काय करायचा, गुणाकार करायचा. मग नऊ आणि सातचा गुणाकार किती येतो, नऊ सात त्रेसष्ट येतो. आणि त्रेसष्ट झाल्यानंतर मग काय करायचं, ह्या दोन्ही काय करायचं त्याला गुणून टाका. समजा तीन दोन्ही सहा आणि सहा दोन्ही बारा, एकशे सव्वीस आले. आता एकशे सव्वीस मांडून घ्या अशा पद्धतीनं, म्हणजे इथं नऊ दहा चले तीन चार आणि हे नऊ, म्हणजे ही संख्या. आता जर समजा तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघितलं तर तुम्ही सत्त्याण्णव गुणिले सत्त्याण्णव जर केलं तर बघा साती साती एकोणपन्नास, अच्छा चार, नऊ सात त्रेसष्ट, चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट सदुसष्ट, बघा नऊ सात त्रेसष्ट आले सहा, नवी नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी सहा किती सत्याऐंशी, बघा नऊ दहा सात आठ चार चौदा अच्छा एक नऊ, बघा एवढं तुमचं काय आलं आन्सर आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला काय होईल की कुठल्याही संख्येचा जर स्क्वेअर काढायचा असेल तर अतिशय सोपं आहे. लवकरात लवकर हा स्क्वेअर तुम्हाला हे कॅल्क्युलेशन करण्यापेक्षा, मल्टिप्लाय करण्यापेक्षा हे अतिशय उत्तम आहे. लवकरात लवकर तुम्हाला काय होऊन जाईल, हे वर्ग काढता येते. Thank you.